नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. shubhvivah या मालिकेत आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे रागिणी चक्कर येऊन खाली कोसळते, त्यामुळे आता लगेचच आकाश धावत जातो आणि आत्या काय झालं म्हणून काळजी करू लागतो. तेव्हा मात्र आता भूमीला प्रश्न पडतो आणि भूमी आणि राजाराम काका एकमेकांकडे बघून चेहरा आपला वाकडा तिकडं करतात. दुसरीकडे मात्र आता डॉक्टरांना आकाश बोलवतो. त्यानंतर नक्की काय झालं आहे डॉक्टरांना विचारल्यावर डॉक्टर सांगू लागतात की बऱ्याच दिवस झाले यांच्या पोटामध्ये नीट अन्न गेलं नाहीये, त्यांचं डाएट चुकलं आहे, त्यामुळे बी पी आणि शुगरचा त्यांना त्रास झालेला आहे. तेव्हा मात्र आता लगेचच आकाश पौर्णिमाला रागावून म्हणतो, कळलं का पौर्णिमा, आत्या नाटक करत नव्हती, तिला खरंच त्रास होतो आहे. आणि आता त्यामुळे आकाश आत्याला कायमचं घरात ठेवण्याचा विचार करतो आणि भूमी मात्र आता टेन्शनमध्ये येते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आकाश आता आत्याला सगळीकडे शोधू लागतो. तेव्हा मात्र पौर्णिमा म्हणते, गेले असेल घर सोडून, आता कळलं असेल ना त्यांना पहिल्यासारखं या घरात इथे मान सन्मान इज्जत भेटणार नाही, फक्त राहायला तेवढी जागा मिळेल, असं आता पौर्णिमा बोलते. दुसरीकडे मात्र आत्या आता स्टोर रूममध्ये आकाशला सापडल्यामुळे आकाश म्हणतो, आत्या तू इथे काय करते आहे, तू तुझ्या रूममध्ये का नाही झोपलीस? तर तेव्हा मात्र ती म्हणते, नको मला आता मी इथेच ठीक आहे, त्या रूममध्ये त्या रागिणीची सावली सुद्धा आता मला माझ्या आयुष्यात नको आहे, आता मी अशी आहे आणि मला असंच राहायचं आहे, असं मात्र ती म्हटल्यावर आता भूमीला आणि घरातल्या सगळ्यांना आश्चर्य वाटतं. इकडे भूमीला खात्री असते की आत्या हे सगळं नाटक करत आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.